रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर अशा पद्धतीने भाजी आणि भाकरी कोणाला आवडणार नाही, एकच नंबर अशी भाजी आणि भाकरी आहे इथं. तर भाकरी बघा एकदम कडक अशी मस्त झालेली आहे, भाजीसुद्धा बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. तर रानभाजी आहे, स्टार्टिंगला तुम्ही बघू शकता भाजी कशी आहे, पण भाजीचं नाव नक्की मला कॉमेंटमध्ये कळवा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रानभाजी कशी बनवायची ते आज आपण बघूया. हीच भाजी आपण घेतलेली आहे पुन्हा. तर याची रेसिपी मी तुम्हाला तव्यावरती भाजी कशी बनवायची अशा पद्धतीने मी दाखवली होती. तर अजून एक पद्धत आहे, गावकडच्या पद्धती म्हटल्यानंतर वेगवेगळ्या पद्धती असतात. तर या पद्धतीने तुम्ही जर भाजी बनवली तर ही सुद्धा भाजी एकच नंबर लागते खायला आणि खूप छान आणि खूप सुंदर होते. तर इथे आपण भाजी छान अशी खोडून आणि स्वच्छ अशी धुवून घेतलेली. आता ती भाजी काल काढून आणलेली, जरा थोडीशी सुकली, फ्रीजमध्ये ठेवायचं लक्षात नाही म्हणून थोडीशी सुकलेली आहे, पण खायला एकच नंबर चव देते. धुवून स्वच्छ घेतलेली आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथं मिरची काढून घ्यायची आहे. तर मिरचीमध्ये घ्यायची आहे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त तिखट अजून 1-2 मिरच्या वाढवून घ्यायच्या. लसूण घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहे, भाजलेले शेंगदाणे, चवीनुसार मीठ घेतलेले आहे, कांदा कट करून घेतलेला आहे. कांदासुद्धा आपल्याला इथे छान असा परतवून घ्यायचा आहे. भाजी आता आपल्याला उकळीच्या पाण्यामध्ये थोडीशी उकळून घ्यायची आहे, म्हणजे पाण्याला उकळी आल्यानंतर थोडंसं पाण्यामध्ये घालून वरती काढून घ्यायची. ही आता दुसरी पद्धत आहे भाजीची. पहिली भाजी बघितली होती तुम्ही तव्यावरती कशी सुकी भाजी बनवायची, ही सुद्धा सुकीच भाजी आहे, पण ही जरा उकळीच्या पाण्यामध्ये आपण थोडंसं तिला शिजवून घेणार आहे. असे दांडे असतात भाजीचे मोठे मोठे, त्याच्यामुळे थोडंसं भाजी आपण पाण्यामध्ये उकडून घेऊया, भाजी बनवून घेऊया. आता इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे, आपण भाजी पाण्यामध्ये घालून घेऊया. भाजी छान खालवर करून घ्यायची आहे, पाण्यामध्ये छान बुडून घ्यायची उकळत्या पाण्यामध्ये. अशा पद्धतीने भाजी खालवर करून घ्यायची आहे उकळत्या पाण्यामध्ये. तिला काही जास्त शिजावा लागत नाही, काही नाही. भाजी उकळल्यानंतर बघा किती छान अशी मस्त ताजी भाजी दिसू राहिलेली. आधी सुकलेली होती थोडीशी, पण पाण्यात घातल्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये ऑटोमॅटिक ती एकदम ताजी अशी भाजी तयार होते. गरम पाण्यात भाजी घातल्यानंतर ताजी अशी भाजी तयार होऊन जाते. तर भाजी बघा किती छान झालेली आहे. आता याच्यावरती जास्त आपल्याला भाजी शिजवायची नाही, गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया. गॅस बंद केलेला आहे, भाजी काढून घेऊया.
तर बघा भाजी किती छान अशी मस्त, फक्त आपल्याला त्याच्यावर वाफाळून घ्यायची होती, बाकीचं काही शिजवायचं वगैरे काही नाही, दांड्या वगैरे तसेच आहे त्याच्यावाले भाजीच्या. या भाजीचं नाव काय नक्की मला कमेंटमध्ये कळवा. मागच्या वेळेससुद्धा सांगितलं होतं भाजीचं नाव काय आहे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणता, ही भाजी कशी बनवता नक्की मला कमेंट करून सांगा. भाजी जर तुम्हाला खूपच चविष्ट बनवायची असेल तर कांदा परतवताना अजिबात तेलाचा वापर करायचा नाही, कांदा तसाच भाजून घ्यायचा. भाजीला चव एवढी वाढते ना तर खूप छान अशी भाजीला चव वाढते. तर कांदा आपण बिना तेलाचाच आधी परतून घेणार आहोत. गॅस चालू केलेला आहे. कमी गॅसवर आपल्याला कांदा थोडासा आरळ आरळ त्याच्यावर पाणी सुकस्तोवर परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कांदा सारखा हलवत राहायचा आहे, म्हणजे कढई खाली डागत नाही काही नाही. इथे कांद्यातलं पूर्णपणे पाणी आटून गेलेलं आहे. आता आपण तेल घालून घेऊया. कांदा साईडला करून घेऊ, तेल घालून घ्यायचे. एक चमचा जिरे घालून घेऊ, लसूण घालून घेऊ. आता सर्व एकत्र छान परतून घेऊया. दळेल मिरची आपण भाजीमध्ये काढून घेऊया. भाजीला छान मिरची लावून घ्यायची आहे. भाजीला छान मिरची लावून झालेली आहे. कांदा पण छान परतून झालेला आहे. भाजी आपल्याला कांद्यावरती घालून घ्यायची आहे. भाजी छान परतवून घेऊया. भाजी छान परतून घेऊ. आता भाजी आपण पिळून घेतलेली नाही, त्याच्यामुळे थोडंसं पाण्याचा असर आहे त्याच्यामध्ये, तर थोडंसं भाजीतलं पाणी आपण सुकस्तोवर परतून घ्यायची आहे. तर इथे भाजी छान अशी आपल्याला झालेली आहे परतून. तर बघा किती छान अशी आपली मस्त भाजी झालेली आहे. रानभाजी आहे. भाजीचं नाव काय आहे नक्की कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. थोडंसं तेल घालून घेऊया. चमचमीत होण्यासाठी थोडंसं तेलाचा वापर जास्त करायचा. तर इथं आपल्याला भाजीची रेसिपी तयार आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. अशा पद्धतीने भाजी बनवून बघा.
तर इथं आपल्याला भाजी झालेली आहे. भाजी बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. एकच नंबर अशी भाजी झालेली आहे. रानभाजी आहे. भाजीचं नाव नक्की कमेंटमध्ये मला कळवा. आणि त्याच्यासोबत बाजरीची भाकर एकदम कडक अशी मस्त झालेली आहे. तर रानभाजीचं नाव काय आहे तुम्हाला मी मागच्या वेळेससुद्धा विचारलं होतं, तुम्ही मला रानभाजीचं नाव काय आहे ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. अशा पद्धतीने भाजी नक्की करून बघा. तुमची पण भाजी कशी होती कशी नाही मला कमेंट करून सांगा. तर आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा आणि धन्यवाद.